Ratnagiri विधानसभा मतदारसंघात आज कर्मचाऱ्यांचे निवडणूक कामाचे प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते. या प्रशिक्षणादरम्यान उपस्थित कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सुविधा मतदान केंद्राचे आयोजन करण्यात आले होते. या सुविधा मतदान केंद्राचा सर्व कर्मचाऱ्यांनी यावेळी लाभ घेतला. विधानसभा निवडणुकीचे मतदानाची तारीख 20 नोव्हेंबर असली तरी प्रत्यक्षात आजच्या कर्मचारी मतदानाने मतदानास सुरुवात झाली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी 9143 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना आपल्या निवडणुकीचा हक्क बजावता यावा यासाठी प्रशिक्षणाच्या ठिकाणी मतदान सुविधा केंद्राची उभारणी करण्यात आलेली आहे. 12 आणि 13 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या प्रशिक्षणाच्या ठिकाणी अनेक जण मतपत्रिकांवर शिक्कामोर्तब करणार आहेत. आपला मतदानाचा हक्क यावेळी ते बजावणार आहेत. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात आज शहरातील दामले विद्यालयात या प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रशिक्षणादरम्यान उपस्थित बहुतांशी कर्मचाऱ्यांनी मतदान सुविधा केंद्राचा लाभ घेतला. प्रशासनाकडून मतदारांसाठी मतदान जनजागृती करत असतानाच स्वतः शासकीय कर्मचारीच मतदानापासून वंचित राहू नयेत यासाठी निवडणूक प्रशिक्षणाच्या विविध टप्प्यावर सुविधा मतदान केंद्राची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. पुढे होणाऱ्या प्रत्येक प्रशिक्षण आणि मतदान साहित्य वाटप करताना या सुविधावर मतदान केले जाणार आहे. त्यामुळे आता सर्वच राजकीय पक्षांचे लक्ष या कर्मचारी मतदानाकडे लागून राहिले आहे. दामले विद्यालयात सुविधा मतदान केंद्राचा लाभ घेतल्यानंतर अनेक कर्मचाऱ्यांनी यावेळी उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटवर सेल्फी काढून आपल्या मतदानाचा हक्क बजावल्याचा अभिमान जाहीर केला.